नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन गायकवाड एम डी आयुर्वेद तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. पावसाळा म्हणजेच वर्षा ऋतू प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा असा हा ऋतू आहे. उन्हाळ्यामधील कडाक्याचा उन्हाळा संपल्यानंतर पाऊस सुरू होतो. त्या पावसामुळे वातावरणामध्ये सर्वत्र आनंददायी आणि उल्हासदायी असे वातावरण तयार होते. मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे शरीरामध्ये व वातावरणामध्ये एक प्रकारचा थंडपणा निर्माण होतो. यामुळे अग्निमांद्य होणे किंवा आपली पचनशक्ती कमजोर होणे व त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती कमजोर होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. अशा वेळेस आपण जर खाण्यापिण्याची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर अनेक रोगांना आमंत्रण मिळते. वर्षा ऋतूमध्ये तीनही दोषांचे मोठ्या प्रमाणावर असंतुलन दिसून येते. नैसर्गिकपणे वर्षा ऋतूमध्ये वातदोष हा मोठ्या प्रमाणावर वाढलेला दिसून येतो. वातावरणामध्ये निर्माण झालेल्या थंडपणामुळे कफदोष देखील शरीरात मोठ्या प्रमाणावर वाढतो. मागील ऋतूमध्ये म्हणजेच उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पित्तदोष वाढलेला असतो, तो देखील या ऋतूमध्ये तशाच पद्धतीने शरीरामध्ये शिल्लक राहतो. या तिन्ही दोषांचा जो प्रकोप झालेला असतो त्याचा आपल्या पचनशक्तीवर परिणाम येतो, त्यामुळे पचनशक्ती कमी होते. त्यामुळे आपल्याला खाण्यापिण्याच्या सवयीसाठी विशेष काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. पचायला जड असणारे जे पदार्थ आहेत जसे की मैद्याचे पदार्थ असतील, गोड पदार्थ असतील, मिठाई असेल, मांसाहार असेल, अंडी असतील किंवा इतर फळे असतील किंवा ड्रायफ्रुट्स असतील जे पचण्यासाठी अतिशय जड असतात ती पदार्थ आपण या ऋतूमध्ये पूर्णपणे टाळायला हवेत. त्याचप्रमाणे या ऋतूमध्ये नैसर्गिकपणे वात वाढत असल्यामुळे शरीरात वात निर्माण करणारे जी काही पदार्थ असतात जसे की गवार आहे, वांगी आहे, मटकी आहे, चणा आहे, हरभरा आहे, वाटाणा आहे, पावटा आहे, चवळी आहे, या गोष्टी देखील आपण या ऋतूमध्ये पूर्णपणे टाळणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे बेकरीचे जे पदार्थ आहेत जसे की ब्रेड असेल, बिस्किट असेल, खारी असेल, टोस्ट असेल, पाव असेल किंवा फरसाण असेल, मैद्याचे पदार्थ असतील, समोसा असेल किंवा इतर फास्ट फूड जे असतील ते देखील शरीरामध्ये मोठ्या प्रमाणावर वात वाढवण्याची शक्यता असल्याने, त्याचप्रमाणे थंड पदार्थ असतील, आईस्क्रीम असेल, कोल्ड्रिंक्स असतील, डीप फ्रीजमधले पदार्थ असतील, फ्रीजमधले पदार्थ असतील किंवा शिळे पदार्थ आहे हे देखील अग्निमांद्य निर्माण करू शकतात. ते देखील आपण या ऋतूमध्ये टाळले पाहिजेत. ज्या व्यक्तींना या ऋतूमध्ये चांगल्या पद्धतीने भूक लागत नाही त्या व्यक्तीने रात्रीचं एक वेळेसचं जेवण बंद करून त्याऐवजी मुगाचं कढण असेल, साळींच्या लाया असतील, भाताची पेज असेल किंवा रव्याची लापशी असतील किंवा विविध पालेभाज्यांचे सूप आहे ते तयार करून घ्यावे. या ऋतूमध्ये प्रत्येकाने निदान एक दिवस तरी रात्रीच्या वेळेस आपल्या पचनशक्तीला विश्रांती देणं अतिशय गरजेचं आहे. या ऋतूमध्ये पाण्यापासून वेगवेगळे प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळून थंड केलेलं पाणी हे आपल्या जेवणामध्ये आणि नियमितपणे पिण्यामध्ये ठेवावे. ज्यांना भूक व्यवस्थित लागत नाही अशा व्यक्तीने सुंठ किंवा आले पाण्यामध्ये टाकून त्यापासून तयार केलेलं सुंठ किंवा आले सिद्ध जे काही पाणी आहे ते दिवसभर पिण्यासाठी वापरावे. या ऋतूमध्ये मोठ्या प्रमाणावर जंतू संसर्ग किंवा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असल्यामुळे बाहेरील उघड्यावरचे जे काही पदार्थ आहेत, जे हॉटेलचे पदार्थ असतील किंवा अस्वच्छ जागी तयार केलेले पदार्थ आहेत ते पूर्णपणे टाळावे. मित्रांनो, या ऋतूमध्ये रात्री जागरण करणे किंवा दिवसा झोपणे या गोष्टी देखील टाळणं गरजेचं आहे. रात्री जागरण केल्यामुळे शरीरामध्ये वात आणि पित्तदोष मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता असते. तशाच प्रमाणे जर आपण दिवसा झोपू तर अग्निमांद्य होऊन त्यापासून शरीरामध्ये कफ वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्दी, खोकला, ताप, कणकण अशा पद्धतीचे आजार आपल्याला निर्माण होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणावर दिसून येते. तो हा वातदोष कमी करण्यासाठी सकाळी नियमितपणे अभ्यंग म्हणजेच मालिश करणं अतिशय गरजेचं आहे. अभ्यंगो नित्यम आचारेत जराश्रम वातापहम, म्हणजे अभ्यंग जर आपण रोज केला किंवा मालिश जर आपण रोज केली तर शरीरामध्ये वाढलेला जो वात आहे तो मोठ्या प्रमाणावर कमी होण्याची शक्यता असते. ज्या व्यक्तींना संधिवात, आमवात किंवा वाताच्या संबंधित विविध आजार आहेत, पोटामध्ये गॅसेस होणे, मलावरोध होणे, पोट व्यवस्थित साफ न होणे, आम्लपित्त किंवा अपचन अशा व्यक्तींनी या पावसाळ्यामध्ये म्हणजेच वर्षा ऋतूमध्ये बस्ती पंचकर्म चिकित्सा ही अवश्य करून घ्यावी. त्यामुळे शरीरामध्ये वाढलेला वातदोष कमी होतो, आपली पचनशक्ती सुधारते, पोट व्यवस्थित साफ राहते. अशा प्रकारे या वर्षा ऋतूमध्ये आपण खाण्यापिण्याच्या सवयींची काळजी घेऊन आपले आरोग्य निरोगी ठेवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.